नमस्कार.
नमस्कार.
तर मी आहे Jyoti Patait आणि तुम्ही आहात वत्सला कोकरे.
कोकरे.
तर आज आमच्या नावापासून सुरुवात करणार आहोत आम्ही. तर कशा आहो म्हणा तुम्ही विचारा.
कसं आहात तुम्ही?
कोणी बोलणार नाही, नंतर सांगतील तुम्हाला कसे आहेत ते सगळे.
हो का?
हा, बोला तुम्ही.
कसे आहेत तुम्ही?
काय चाललंय?
छान आहे. काय चाललंय?
चहा नाश्ता झाला का तुमचा?
चहा नाश्ता झाला का तुमचा?
काय खाल्लं म्हणा नाश्त्याला?
काय खाल्लं तुम्ही नाश्त्याला?
बरं, तुम्ही काय खाल्लं?
आम्ही ना बिस्किटचं पुडं खाल्लंय. बिस्किटचा पुडा अजून तोच.
हा, मज्जा आहे, मज्जा आहे.
मज्जा आहे आमची. आमची लई मजा आहे.
आजींची मज्जा आहे.
मॅडम असलं की आमची लई मजा असते.
ते जाऊ द्या.
हो.
आजचं वातावरण काय म्हणते?
छान आहे की बाहेर.
छान आहे, मस्त आहे.
हो, आता हवा चालली.
चिमण्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. तर आता जाऊन बाकीच्यांना भेटू.
हो.
तर आता आम्ही दोघी एकदम वत्सला आजींची हसना चेहरा आणि स्माईल सगळ्यांना आवडते.
हा. हा.
तर म्हटलं आज वत्सला आजीला घेऊया सोबत. तर वत्सला आजीने तुम्हाला सगळ्याला विचारलेलं आहे कसं आहे.
हो.
आणि वत्सला आजी आता जाणार आहेत, बाकीच्या आजींना भेटू आपण.
हो.
तर म्हणा मी जाते आता, सगळ्यांना भेटा म्हणा तुम्ही.
मी जाते. तुम्ही सगळ्यांना भेटा.
काय करतायत चिमण्या? भांडणं करतायत? तुम्ही भांडणं करताय का? आमची मृदुला आजी तर बघा कशी बसले गोळामोळा होऊन. आल्या कुंभार मॅडम खिशात हात घालून. काय झालं?
म्हटलं तिथं बसा झाडाखाली.
हा, बसा की मग. आबाळ आलाय आज, मस्त वाटतंय.
आबा आले, पावसाचा आबा आले.
नाही नाही, काय नाही, आज मस्त वाटतंय.
दाखव.
कपडे धुतले का मग तुझे?
कपडे धुतले माझे, माझे आणि मंगल मावशीचे धुतले बाकीचे.
होय हो का? दोघी मैत्रिणी आहे बाई तुम्ही, फ्रेंड आहे तुम्ही दोघी.
हा मग बोल.
खिशात हात घातलाय.
आता ती म्हणली मग कुंभार कपडे बदलू का नाही म्हणू का? म्हटलं बदल.
होय,
मग तिने माझे आणि तिचे धुवून टाकले.
बर.
एक तर पाणी नाही आपल्या फडक्यात बाकी
आता येईल पाणी, भरपूर येईल. जरा थांबा जरा, अजून एक महिनाभर पाऊस पडू द्या चांगला जरा.
पाणी पण मशीन चालत नाही ना. हा,
हा,
आपली बाजू बाजू तरी पाणी नाही, काय करू?
मग काय चाललंय बाकींच्यांचं? चिमण्यांचे भांडणं चालले तिकडं वरती.
भांडणं चालले बघा ना खाण्यावरून
तांदूळ खात्यात, तांदूळ खात्यात
हा,
खाण्यावरून.
ताईने टाकलेले.
संपले की तांदूळ आता? कसला आवाज भारी येतोय मस्त.
मग आपलं भांडणं चाललं, त्यांची भांडणं चालत.
अग बाय गे, कुंभार काय म्हणते ऐकलं का? कसलं कालवा उठलं ना,
त्यांचं चिलबिल चिलबिल चालू असते.
त्या चिमण्यांचा आवाज येतो.
मग
छान वाटतं ना ऐकायला.
मग चिलबिल चिलबिल त्यांच्या भाषेत बोलतात.
किलबिल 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 काय चाललंय काय माहिती.
अमुक कसं भाषा आपलं आपण बोलतो, भांडणं होतात आपली, तर त्यांची भांडणं होतात.
तुला नाही कळत त्यांची भाषा?
नाही, चिलबिल होती दिसते.
नाही कळत? कसे करतात?
चिलबिल चिव चिव करतात.
<laughs> कसलं भारी मस्त वारं सुटले आणि आज आभाळ आलेलं आहे भरपूर. आज सकाळपासून ऊनच नाही पडलं आहे का नाही? मग काय तर सकाळी पेटवून दिलं तर वाटतं कुंभारने.
सगळं काही नसलं तरी चालेल, फक्त पाणी पाहिजे माणसाला, म्हणजे सगळं काम होतं. पाणी नाही तर काय काम करावं, काय करतच नाही. पाणी प्यायला पाणी लागतं, दूध प्यायला पाणी लागतं, बाथरूमला पाणी लागतं, पाणी लागतं. आणि नाही तर थोडक्यात भागत नाही ना. चांगलं निघलं पाहिजे. बोलतात काय असं माणसाला दचक बसतो, पण नाही तर काय करावं माणसाने, असे तारा होत
आता काय नडलंय तुझं पाण्यावरून?
नाही, बिचक बसतो. बाथरूम जायचं घाण राहते माणसाच्या, माणसांना नको का नीटनीटकं आपलं.
बाई आणू टँकर, मागू आज, मागू टँकर.
मागं तुमचं नाही काय म्हणत मी, त्याचं उदाहरण सांगा.
हा उदाहरणातूनच तुला घरानं सांगायचंय मला की पाणी नाही आपल्याला, टँकर मागवा. कसं हसायला आलं बघितलं का? हाय का नाही?
<laughs>
<laughs>
असं जाईल काय नाही म्हणलं आपलं तेच सांगते, अर्थ सांगते.
हा डायरेक्टली म्हणणार नाही टँकर मागवा मॅडम म्हणून, पाणी नाही तुला.
पैसे
हा खिशात हात घातला दे ना पैसे.
पण पाणी होतंय, पण ते बोरिंग नाही चालत आपली, काय करणार
न चालू दे, तू खिशात हात घातलाय ना पैसे दे.
पैसे नाही, पैसे असल्यावर नाही द्यायची का नाही.
हा <laughs> आणि मग कसं म्हणती टँकर मागवते, सांगते मी मागवायला दादा.
मागं
हा बघा असं यावं लागतं लोकांना मांडता, मत मांडता यावं आमच्या कुंभार सारखं.
काही झालं तरी आपल्या मागास बाकीचं काय केवायचा, पण आपलं बुडीत शब्द असला म्हणजे बस झालं.
हा गोडीत सगळं सांगून निघाली, पाणी नाही टँकर मागवा. कशी हसते बघा खादा खादा. लय शहाणी आहे तू, मला सगळं कळतं पण तुझ्या मनातलं कळलं? कळलं मला. टँकर मागवायला लावा दादाला, लावते. हा तू सांग की जाऊन दादाला टँकर मागवा म्हणून.
मी सांगितलं तरी ते मानते नाही, त्या नाही कुठे मानते.
हा मग
त्या तवर चालले तवर घर चालू करतात, ते काय करणार.
<laughs> आगाऊ आहे, आगाऊ.
अहो त्यातलं घाण पाणी काढ मार निघाल, 20 बादल्या निघल्या असतील ते घाण घाण किती निघले बघा.
हा
याचा फिदा निघला, त्यात ब्रश निघला, त्यात नळ्या निघल्या.
आता निघतच असते घाण टाक्यानी.
बादल्या निघल्या.
मग
का ते काम करणारे चांगलं करावं, ते नळ्या फिळ्या काय पाणी त्या टाक.
राहू दे, जाऊ दे, टाकले टाकले, आता काय करायचं. तुला सगळं बैजवार लागतं, कुठून आणायचं बैजवार?
मग
सगळे तुझ्यासारखेच कामाला चोकदार नसतात ना.
मी सांगतो तसं नाही, काम करणारे थोडं पैसे काय ना, व्यवस्थित काम केलं म्हणजे आपल्याला त्रास नाही, आपल्याला किती त्रास होतो, किती पाणी काढ आपण काढते,
किती हुशार आहे हाय का आकाबाई? असू द्या, राहू द्या, काय होतंय, त्रास नकोय म्हणते.
त्रास नाही पण आपल्याला पाणी काढायला त्रास.
काय चाललंय मग मंगल मावशी? काय म्हणते कुंभार? होय दोघींनी मिळून कपडे धुतले का, आंघोळ केल्या का?
काय तुम्ही
तिने धुतले. लय फ्रेंड आहे का बाई तुम्ही?
गावात शिवून काढा फाटलेला होता, तुम्ही त्या दिवशी खवाळल्या
गाऊन बी शिवला का फाटल्याला?
काय मला 2-3 गाऊन ह्यांना वापरायला.
म्हणतं फाटका घालू नको, शिवून परत घातलं नाही म्हणजे मला काय म्हणलं शिवून काढायचं मग घाल, शिवून काढ.
हा
सावित्राबाई
शिवलं
चकुलीचा शिवला गावानीचा शिवला.
सगळं काम करते बाई तू.
मग यांच्या दोन गावां शिवायचे म्हटलं, बांधल्यावर शिवून दुपारच्या पारी निवांत बसल्यावर दोन गावां शिवून टाकी. ही अंगातलं फाटले, दुसरं फाटले.
कुणाच्या
अंगात पाठी शिवले म्हणजे मला
बघ कशा चिमण्या आल्या.
पाठी आलं ना
हा उडून गेल्या. हा
कबूतर आता चालणे
सुटी आवाज.
छकुली काय करते काय कळलं का? वरची
बसली.
वरती काय चाललंय छकुलीचं?
काय नाही चालत. तर म्हणलं खाली चल, ती म्हणते
दिगंबरा दिगंबरा.
थोडा वेळ ये म्हणावं उजवाड असताना,
नको खाली चल, नको म्हणते,
हा
मग काळोख पडल्यावर येत नाही ती.
नको म्हणते खाली,
कोण
शकुली.
काय म्हणते?
उजवाड असताना ये म्हणावं, थोडा वेळ बस आणि जा.
नको म्हणते.
नको म्हणते ती यायचं,
हा
नको म्हणते.
तिला खाली नाही आवडत.
थोडंच पाय मोकळे.
हा ना, लुसू पण झोपले आरामात.
नाही ती आज लई शांत झोपली बाबा.
काय माहितीये का?
ताय संग भांडून भांडून भांडणं करते ताय संगत.
हा ना, सकाळी बघ ना काय झालं होतं काय माहित.
ताय फे हा या घे म्हणते मला, घ्या असे दोन पाय घेऊन अशी करते, घ्या मला घ्या. मग
आता लहान आहे हिला कडावर घ्यायला. हा
बागेत झाडांची फुलांची बिलांची झाडं असते ना, त्यात बरोबर आपण गेलो असतो.
तुमची लहानच आहे ते अजून.
हा
बागेत फुलांची झाडं
लय भांडणं करते ताय बरोबर सकाळ सकाळ.
लावू फुलांची झाडं बी लावू. आपल्या ह्या फुलांना लागलेत की फुलं का इकडं
केलेलं असेल तर.
पांढऱ्या फुलाला लागलेत की मस्तपैकी झाडं ला फुलं. घरात काय झालं की आजी लोकांसाठी आहे ना, हा बघा पैलवान इकडं व्यायाम करतोय हा, आणि इकडं हे प्रोटीन पावडर आणलेलं आहे आपल्या आजी लोकांसाठी, कारण 9-10 डबे आणलेत तिकडं, 10 डबे आणले तर म्हटलं थोडंसं कोमट दुधामध्ये संध्याकाळी त्यांना देता येईल म्हणून प्रोटीनचं थोडंसं दूध जरा वाढलं की मग आपण हे चालू करू आपल्या आजी लोकांना, कारण आता जरा तब्येती पण हे आहेत त्यांच्या, त्यांच्या डोळ्याचे ऑपरेशन पण करायचे आहेत. बघू रिपोर्ट गेलेत पुढं, अजून काय म्हटले नाही डॉक्टर काय करायचे, बघूया काय होते ते. आणि आईने स्वामींना आंबा ठेवलाय, <laughs> पूजा वगैरे केली आहे. आजचं सकाळचं जेवण आपल्याला इंदुमती ताईने दिलेलं आहे आजींच्या पुण्यतिथी निमित्ताने. तर आपण बनवलेलं आहे वरण भात, खीर बनवले, अख्खी मसूरची भाजी बनवलेली आहे, पोळी बनवली त्यांना. तर काय पुऱ्या खायच्या होत्या तुम्हाला?
नाही.
पुऱ्या खायच्या होत्या?
नाही.
चपात्या खायच्या कधीतरी, चपाती खायची ना?
चपाती. हो, चपाती वरण भात खीर.
तर छानपैकी म्हणलं सारखं लाडू आणि हे असतात, तर मम्मीनी इतकी छान खीर बनवली त्यांच्यासाठी, विलायची खोबरं वगैरे घालून, आहे का ना? चल मावशी कसं बनवली खीर आईने?
मस्त विलायची घातली, साखर, तूप,
अजून खोबरं.
मस्त केले आजी.
छान केले.
छान केली ना? आता खाऊन बघा आणि मग सांगा कशी केली आहे ती.
हो, छान छान. मी आम्हाला वासच तिथं आलं तसा.
खाऊन
मला पण बाहेर वास आला, बाहेर बसली मला बाहेर
हा का?
इलायची साखर टाकली ना फोडणीला
वास आला.
हा हा हा.
कुठून या तेव्हाच कळलं.
सुगरण आहे माझी आई पण,
खरंच आहे.
मग म्हणलं की नाही माझी सुगरण आहे माझी मम्मी.
आणि वत्सला मावशी पण सुगरण आहेत, सगळे सुगरण आहेत.
नाही
हा, तर आता कुंभार मॅडमला द्यायला सांगू पटापटा.
कुंभार माई.
हा, असंच सरकावायचं. सरक का रोहन? फॅन चालू करायला पाहिजे जरा.
सुशाला व्हायला दे, आलाच दे.
सुशीला मावशी खाली बस. हे घ्या,
बघते घे.
गाडी काही
हा हे घ्या वत्सला मावशी, एकमेकाला द्यायचं.
चांगलं असलेला बघ
चला कुंभार मॅडम.
मामाई.
हा, पण रोज जेवताना परमेश्वराचं नाव घेतो का? छान वाटतं ना? जसं येऊ आपल्याला तसं परमेश्वराचं नाव जेवताना घेतलंच पाहिजे, बरोबर का नाही? अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, बरोबर? तर मनावर सगळ्यांनी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. बाळूमामाच्या नावाचं राम. आणि आता तुम्ही आपली मृदुला आजी जी काय म्हणते तर तिला म्हणू द्या. म्हणा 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 म्हणा. बदरी कवर हा म्हणा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. उदर कर्म स्वान्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर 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 महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावानं
जेव्हा कशी झाले मला खीर सांगा. कोण सांगणार पहिल्यांदा खाऊन? मृदुला आजीने हात असा केला.
मस्त झाले.
हा खावा खावा. भिजू घाला चपाती खिरीत.
बर.
छकुले, चपाती खिरीत भिजू घालायची.
हो. हा.
मऊ आहे का चपाती?
हा.
छान आहे. सुशीला मावशी चपाती भिजू घाल.
हा, चालेल. एक नंबर केली.
हा मस्त आहे. अजून देते मी खीर, भरपूर केली आहे.
आज बघा चपात्या कसल्या केल्या चपात्या.
भिजू घाला आणि ताई तुम्ही पण. मंगल मावशी तू पण चपाती भिजू घाल. ज्याला दात आहेत त्यांनी भिजू घाला. उलट सांगणार आहे मी, म्हणजे कळायला पाहिजे. आकाला हसायला आलं. ज्याला दात नाहीत त्यांनी चपाती भिजायला घाला. चल मावशी कसं झालंय?
छान झाली.
मसूर छान झाले,
खीर पण छान झाली.
छान झाले ना? जेवा. आज घरगुती खीर. काय मग भंडारी काय द्यायचं त्याच्यात? थोडं थोडं टाकायचं असतं भंडारी. ह्याच्यात टाकायचं थोडं, ह्याच्यात थोडं टाकायचं भिजायला, आणि थोडीशी भाजीला लावून खायची चपाती. आधी भात खायचा. मिरची काढा त्याच्यातली, मिरची काढून ठेवा बाजूला. हा मावशी, वरणात चपाती भिजायला घाल. खरं सांगू का, असं एक मोठं परिवार पाहिजे आपलं आणि अशा घरात पंक्ती जेवले पाहिजे. पहिल्याच्या घरी म्हणजे पहिलं होतं म्हण 15-20-20 माणसांचं कुटुंब होतं, तर माझंही 15-20 माणसांचं कुटुंब आहे आणि छान वाटतं. एकमेकाशी गप्पा मारतात, पण जेवताना अजिबात गप्पा मारत नाहीत. मी सांगितलेलं आहे ठसका वगैरे लागेल म्हणून, तर कोणीही तुम्हाला बोलताना दिसणार नाही. सगळे बघा शांत आहे, खाली माना घालून जेवतात. जेवताना आरामशीर जेवा व्यवस्थित, कारण काय होतं बोलता बोलता जर कधी लागला ठसका, आमच्या आधीच भंडारीला खूप ठसका लागतो. इकडे बघा किंग बसले त्यांनी. हा नीट खा व्यवस्थित. मी आता सांगितले चपाती चुरून खायची, भिजवून देते. ते तुकडे खाताना कसं होतं, ठसका लागतो. एकदा त्रास झालं की पार नाकातून भात आणि चपातीचे तुकडे आले होते, तेव्हा तर खूप घाबरलो होतो आम्ही. आता नाही, आता व्यवस्थित आहेत सगळे आणि शांत बसतात, सगळे मिळून जेवतात, तर छान वाटतं. एक मोठा परिवार आहे आपला, आहे का नाही? बोलणार नाहीत. <laughs> तर असं आमचं दुपारचं जेवण असतं.